Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
सातत्यानं जरांगे यांना प्रश्न विचारले, अद्याप पावेतो माझ्या प्रश्नाची उत्तरं जरांगे यांनी दिलं नाही. जरांगे यांना मराठा समाजाने नेतृत्व दिलं ते त्यांच्या पारदर्शकपणामुळे दिलं, त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे दिलं की हा माणूस कधी फुटणार नाही, हा माणूस समाजाचं वाटोळं करणार नाही. परंतु जरांगे यांच्या सगळ्या काही त्यांनी केलेल्या कृती आहेत, घटना आहेत, त्याच्यामुळे यांची विश्वासार्हता नष्ट झालेली आहे. ओपन चर्चा करणार तुमच्यासमोर असं जरांगेचं कायम स्टेटमेंट आहे. लोणावळ्यामध्ये, वाशीमध्ये जरांगेंनी बंद खोलीत बंद दाराआड चर्चा केली आणि डील केली असा स्पष्ट त्याही वेळेस मी आरोप केला होता. जरांगे हे सारखं पलट्या मारतात, आरक्षण नाही दिलं तरी आझाद मैदानात जाणार आणि दिलं तरी गुलाल घ्यायला आझाद मैदानात जाणार असं जरांगे सांगत होते. जरांगे यांनी वाशीतून बंद दाराच्या आड चर्चा करून पाठीमागे गेले. काय डील केली सांगावी, जरांगे यांनी उत्तर दिलं नाही. आणि नंतरच्या काळात आत्ता जो मी आपल्या समोर आलेलो आहे, जरांगे यांनी मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळावं, जे वंचित आहेत, जे गरीब आहेत त्यांना आरक्षण मिळावं यासाठी चालू असलेला जो लढा होता तो काही त्यांच्या एकट्याचा नव्हता, अनेकांचा लढा होता. आणि हा लढा त्यांनी आजच्या डेटला कसा राजकीय करून ठेवला आणि मराठा समाजाचं कसं नुकसान करून ठेवलं याचा बुरखा फाडण्यासाठी मी आलेलो आहे. जरांगे यांचे शब्द आपण नीट ऐकावेत. माझं मराठा समाजातील भावनिक भोळ्या लोकांना आव्हान आहे. काल जी मीटिंग झाली, निर्णायक मीटिंग होती परवा दिवशी, आणि या मीटिंगमध्ये जे सच्चे मराठे गेले होते त्या सच्च्या मराठ्यांनी मनोज जरांगे यांना निघताना शिव्या दिलेल्या आहेत. त्या शिव्या रेकॉर्डेड आहेत. आम्हाला इथं का उन्हातानात बोलवलं का अशा पद्धतीनं मराठा समाजाच्या लोकांनी त्यांच्यावर आगपाखड केलेली आहे. का केलं त्यांनी? का मराठा समाज त्यांच्यावर नाराज झाला? तर त्यांची जी पहिली भूमिका आहे, ज्या गोष्टीवर बोलण्यासाठी मी इथं आलो, मागच्या काही काळात आठ पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि नुकतेच भाजपामध्ये गेलेले राज्यसभेचे सदस्य झालेले ashok chavan हे रात्री उशिरा अंतरावली सराटी इथं गेले.
आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्याबरोबर एक तास चर्चा केली. दोघांनी नंतर पत्रकारांना मुलाखती दिल्या. जरांगे यांनी सांगितलं की मी बंद दाराच्या आड चर्चा करत नव्हतो, दरवाजा उघडा ठेवला. माझा स्पष्ट आरोप आहे की त्यांनी पत्रकारांना आत का येऊ दिलं नाही? तुम्ही ओपन करता चर्चा, तुम्ही पारदर्शक आहात, काय चर्चा केली? बरं, तुम्ही असंही म्हणले मी फेस टाईमवर बोलतो, मी मुख्यमंत्र्यांसंग फेस टाईमवर बोललो, मी डी उपमुख्यमंत्र्यांसंग फेस टाईमवर बोललो आणि मोबाईलवर मोबाईल ठेवून आम्ही रेकॉर्डिंग केल्या मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या. मग तुम्ही ashok chavan यांच्याबरोबर काय चर्चा केली याची तुम्ही रेकॉर्डिंग केली असेल, ती रेकॉर्डिंग समाजासमोर व्हायरल तुम्ही जाहीर करावी, व्हायरल करावी. जरांगे म्हणतात समाज माझा मायबाप आहे, मी समाजाच्या पुढे एक शब्द जात नाही, समाजाचंच मी ऐकतो, समाज मला सांगन तसं मी करतो. मग समाजानं निर्णय घेतला होता की प्रत्येक मतदारसंघामध्ये एक हजार फॉर्म भरून ही निवडणूक ई व्ही एम वरून बॅलेट पेपरवर आणायची. हा जिल्हा पातळीवर प्रत्येक समाजानं निर्णय घेतला होता. मग हा निर्णय जरांगे यांनी कालच्या अंतरावली सराटी येथील मीटिंगमध्ये बदलला. का बदलला? समाज म्हणत होता असं करू, तुम्ही नाही बदलला. आणि का बदलला माहिती आहे का? तर हे जे माजी मुख्यमंत्री ashok chavan त्यांच्याकडे गेले, बंद खोलीत त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी हा निर्णय डील करून बदललेला आहे असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. काय डील केली तुम्ही? का निर्णय हा बदलला? मराठा समाज फॉर्म भरायला तयार होता, तुम्ही का बदलला? निर्णायक मीटिंग, निर्णायक मीटिंग होती, काय निर्णय घेतला तुम्ही? खपा खपा मतदान करा. खपा खपा कोणाला खपा खपा मतदान करायचं? काहीच नाही. काही लोकांनी अक्षरशः ती मीटिंग उधळून लावलेली आहे. आपल्या सगळ्या मीडियावरती लोक उठले, जरांगे यांचं समाज आता ऐकत नाही. जे लोक तिथं लाभार्थी म्हणून गोळा झाले, ज्यांना काहीतरी फायदा राजकारणातला पाहिजे, ते लोक फक्त आज त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. सगळा भोळा भाबडा माझा मराठा समाज हा जरांगे यांच्यापासून यांच्या सगळ्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन त्यांना आता बोलत आहे.